उमरी तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उमरी तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. पेठ उमरी नगर परिषद 13,501 लोकसंख्या, अब्दुल्लापूर 1292, अमडापूर 275, अस्वालदारी 838, बालेगाव 1958, बेलदारा 1303, भायगाव 1167, बिजेगाव 1085, बितनाल 2418, बोलसा 1723, बोलसा बुद्रुक 1939, बोलसा खुर्द 429, बोरजुनी 1274, बोठी 1459, चिंचालापट्टी उमरी 1615, धानोरा बुद्रुक 2883, डोलमुरी 1734, दुर्गानगर 742, इंडाला 349, फुलसिंगनगर 618, गणीपूर 466, गोलेगाव 2616, गोरठा 3821, हंगीरांगा 1341, हफ्फा 988, हातनी 965, हिरडगाव 719, हुंडा 2292, हुंडापट्टी उमारी 709, हुंडा तांडा 512, इज्जतगाव 2024, इलेगाव PG 1182, Ishwarnagar 382, Jamgaon 1113, Jirona 722, Kalgaon 1436, Karkala 574, Karla 2215, Kaudgaon 604, Kawalgudda Budruk 566, Kawalgudda Khurd 587, Kudla 1894, Mahatti 581, Mandla 1196, Manur 1487, Miyadadpur 170, Mokhandi 1204, Nagthana Budruk 1489, Nagthana Khurd 758, Nimthek 1126, Palasgaon 985, Rahati Khurd 1246, Ramkhadak 664, Savargaon 848, Savargaon 829, Shelgaon 2301, Shirur 1606, Shivangaon 867, Sindhi 3179, Signapur 962, Somthana PU 1798, Talegaon 4534, Turati 1020, Vasantnagar 745, Waghala 1481, Wagalwada 1613. मित्रांनो, उमरी तालुक्यातील एकूण 65 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही उमरी तालुक्यातून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.